परभणीत काही समाजकंटकांनी बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ भारतीय संविधानाची तोडफोड केल्याचं वृत्त समोर येत आहे. यानंतर वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर हे सुद्धा आक्रमक झाले आहेत. परभणीमध्ये सुरू असलेल्या बंदला आता हिंसक वळण येत असल्याचं कळतंय. हल्लेखोरांना अटक करा, अन्यथा परिणाम भोगावे लागतील, असा इशाराच आता वंचित बहुजन आघाडीच्या अध्यक्षातील परिसरात व्यापाऱ्यांनी बाहेर ठेवलेले पीव्हीसी पाईप सध्या पेटवून देण्यात आले आहेत. या पाईपला मोठ्या प्रमाणावर आग लागली होती. पोलिसांच्या गाडीवर सुद्धा या दरम्यान दगडफेक करण्यात आली. काही गाड्यांची मोडतोडही आंदोलकांकडून करण्यात येते. यानंतर आता पोलीस सौम्य लाठीचार्ज करत ॲक्शन मोडवर आलेले आहेत. शहरांमध्ये मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलाय. तसंच अग्निशमक दलाच्या मदतीने आता जागोजागी पेटलेली
आंबेडकरी जनतेचा हा उद्रेक महाराष्ट्र सरकार, केंद्र सरकार यांना याचं उत्तर द्यावं लागेल आणि याच्या नंतर सुद्धा ह्या आरोपीला योग्य ते शिक्षा दिलेली दिली नाही तर आंबेडकरी अनुयायी, आंबेडकरी महिला, आंबेडकर भीमसैनिक यांचा उद्रेक झाल्याशिवाय राहणार नाही. हे एक झलक आहे.
ज्याचा हात आहे त्याला पण हजर करा.
गोरगरिबाचा त्याला दिसतो. आंबेडकरांना किती जणांना दिले? सगळे माळी, कोळी, चमार, कुंभार सगळ्याला सवलती दिल्या. आता आम्हाला फक्त बोटाला कमी केलेलं आहे.
सर्वजण आमचे तयार आहेत आणि तो कोण आहे त्याच्या पाठीमागे हात, ते आज आम्हाला कळायलाच पाहिजे, नाही तर आम्ही रणी उतरल्याशिवाय.
पणे हाताळतो. काल काल जो प्रकार घडला त्याच्या संदर्भामध्ये पोलीस अधीक्षक यांनी संध्याकाळच्या वेळेला शांतता बैठकीचं आयोजन देखील केलेलं होतं. आजचे जे काही संयोजक आहेत त्यांनाही त्या ठिकाणी पाचारण करण्यात आलेलं होतं. सगळी चर्चा व्यवस्थित झालेली होती आणि फक्त आम्ही निवेदन देऊन त्या ठिकाणाहून डिस्पर्स होऊ अशा प्रकारे सगळ्या गोष्टी ठरलेल्या असताना आज आंदोलनासाठी किंवा निवेदन देण्यासाठी येतानाच हा प्रकार घडलेला आहे. माझी आता ह्या निमित्ताने सर्व परभणीवासियांना आणि सगळ्याच जनतेला हे आवाहन राहणार आहे की जो काही प्रकार काल घडला त्या संदर्भामध्ये रीतसर गुन्ह्याची नोंद झालेली आहे. त्याच्यामधला आरोपी कालच अटक झालेला आहे. आता एवढा सगळा कायदेशीर सोपस्कार पूर्ण झाल्यानंतर आंदोलनकर्त्यांनी अशा प्रकारे प्रशासनाला धारेवर धरणं किंवा सार्वजनिक मालमत्तेचं नुकसान करणं हे योग्य नाही आणि म्हणून मी सर्व आंदोलनकर्त्यांना या निमित्ताने आवाहन करतो की त्यांनी कुठलंही कायदा सुव्यवस्था प्रश्न निर्माण न करता आपापल्या घरी जावं आणि या ठिकाणची जी शांतता सुव्यवस्था आहे ती अबाधित ठेवावी. काल जिल्हाधिकारी कार्यालयासमोर जे प्रिॲम्बल होतं त्याच्यावरची काच फोडल्यावरून काहीशी तणावाची परिस्थिती तयार झालेली होती. त्या संदर्भामध्ये कालच संबंधित जो आरोपी आहे त्यालाही गुन्हा नोंद करून त्याच्यामध्ये अटक करण्यात आलेली होती. आज निषेध म्हणून या ठिकाणी काही तालुक्यामध्ये आणि परभणी शहरामध्ये बंदचं आयोजन करण्यात आलेलं होतं आणि आंदोलनकर्त्यांना बंदनंतर निवेदन द्यायचं होतं. निवेदनासाठी जाताना मार्केटमधून काही जे आंदोलनकर्ते आहेत त्यांनी दुकानाचे बोर्ड्स, त्याच्यानंतर CCTV कॅमेरे हे टार्गेट करून त्यांना नुकसान करण्याचा, पोहोचवण्याचा प्रयत्न केला. काही ठिकाणी वाहनांचे टायर देखील जाळण्यात आले. जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये देखील काही महिला आणि पुरुष घुसले. त्या ठिकाणी देखील काही कार्यालयामध्ये टेबल खुर्च्यांची त्यांनी मोडतोड केली. या संपूर्ण प्रकारानंतर आता हे सगळे जे लोक आहेत ते आता जिल्हाधिकारी कार्यालयातून बाहेर काढण्यात आलेले आहेत. जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोर देखील आता लोक नाहीत. आमची सर्वत्र पेट्रोलिंग सुरू आहे आणि